सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन दहा फेब्रुवारी अखंड समाधानाचा मार्ग नामस्मरण वृद्धांना उपदेश अखंड रामसेवा ज्याला लाभली धन्य धन्य त्याची माऊली स्वार्थरहित रामसेवा याहून दुजा लाभ न जीवा वाचे ने भगवंता नाव काये ने भगवंत सेवा चित्ती भगवंता से ध्यान आपन आपमार्पण याहून अन्य सेवा कोणती ही नहीं जान जे जे दिसते ते ते नासते हा बोध घे चित्ती सज्जन लोक जगी वर्त तैसे तुम्हें आता वागा जगत मुला बा संभावे सा प्रपंचात उदास न व्हावे प्रपंचाची उपाधी आता मनात न आणावी उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला उपाधी तर राहिला परी चित्ताला न वास दिला ऐसे ठेवा मनी राम आणावा ध्यानी आता या परते हित नाही दुसरे जगात हा माझा बोल न मानावा फोल आता रामा तुझा झालो करतेपणातून मुक्त झालो ऐसे आणावे मनात शक्य तितके राहावे नामात याहून दुसरे न आणावे मनात लौकिकातील मानापमान यांचे सोडावे उदक ध्यानी आणावा रघुनंदन एक बायको मुलाबाळात राहावे चित्त रामाकडे ठेवावे होईल तेवढे नाम घ्यावे अंतरी परमात्मा त्यास ठेवून साक्ष भावे भजावे रघुनाथास न सोडावा मनाचा धीर मागे आहे रघुवीर वृद्धपणा आले शरीर क्षीण झाले तरी आपण अभिमान घेऊनच राहिले त्यास सोडावे दूर प्रपंचात वृद्धपणी न पहावे मुलास मार्ग दाखवून सुखी रहावे, औषध पथ्य पाणी सांभाळावे पण दुःखी कष्टी कधी न व्हावे शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती क्षीण नाही बनली जोवर देहाची संगती तोवर मी माझे ही वृत्ती आता वृत्ती राखावी रामापाशी दुजी न उठू द्यावी त्या आजवर जे घडले ते प्रापंचिक पारमार्थिक असो भले ते रामकृपेने झाले हे ठेवावे चित्ती आता न सोडावा रघुपती वयोमानाने शरीर होते क्षीण वागणे आहे फार जपून देह आळशी न ठेवावा हे जरी खरे तरी त्याची परिस्थिती ओळखून राहणे हे बरे आता आपण झालो शरीराचे अधीन हे वयोमानाने दृश्य भासत तरी भाव ठेवा रामापाई ज्याला क्षीणता कधी आली नाही चित्ती राखावे समाधान आनंदाने संसार करावा जाण समाधानाचे करावे जतन ते नसावे कशावर अवलंबून लाभहानी त गुंतवता मन राखता येईल समाधान समाधानाला समाधाना अडवणूक जाण माझा मीच आपण देहाचे भोग ठेवावे देहाचे माथी समाधानात राखावी वृत्ती सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम मग काळजीचे उरले नाही काम हे सर्व जुळते म्हणता राम राम तरी सर्वांनी घ्यावे रामनाम व्हावे परमात्म्याचे आपण कृपा करील रघुवीर मागणे तुम्हा एकच पाही नामा वाचून दूर कधी न राही जानकी जीवनस्मरण जय जय राम